सो मित्रांनो, पारंपरिक सहजीवनाच्या अंगाने विवाह हा अतिशय महत्त्वाचा संस्कार मानला जातो. मात्र अलीकडच्या काळामध्ये आपण काही गोष्टी या संस्कारामध्ये, या गोष्टीमध्ये, लग्नाच्या या कार्यक्रमामध्ये अनपेक्षितपणे घुसडलेल्या आहेत आणि मग त्याच्यामुळं होतं काय की त्याचे पूर्ण परिणाम हे आमच्या विवाह संस्थेवर अतिशय प्रतिकूल पद्धतीनं होत आहेत. आणि मग याच्यातून असं भविष्य दिसू लागलेलं आहे की येणाऱ्या चार पाच वर्षामध्ये आमची जी काही पारंपरिक विवाह संस्था आहे तर ही पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली असेल. आमच्या जवळपास चाळीस टक्के मुलामुलींची लग्नच होणार नाहीत असंही आता काही जण याबाबतचं भविष्य सांगू लागलेले आहेत आणि त्याच्यामध्ये अनेक गोष्टी तथ्य आहेत, ते खोटं म्हणता येणार नाही.
साधारणतः वयाच्या पंचवीस ते तीस वर्षापर्यंत शिक्षण आणि नोकरीचा शोध सुरू असतो. मग पुढे सेटल झाल्यावर अपेक्षांमुळं काही मनासारखा जोडीदार मिळत नसल्यानं हळूहळू लग्नाचं वय वाढत जातं आणि अशातच आता विवाहविषयक ग्रुपवर किंवा विवाह संस्थेकडे नोंद असलेल्या बायोडाटा बघितले तर सामान्यपणे नवरा आणि नवरी मुलगी लग्नासाठी वयाची तिशी पार करून बसले आहेत. मग तीस वर्षानंतर जर लग्नाचा विचार होत असेल तर त्यापासून फायदा होण्याऐवजी संभाव्य धोकेच अधिक आहेत. मात्र ही गोष्ट कोणी समजून घ्यायला तयार नाही.
आता एक साधं उदाहरण घ्या की तुम्हाला स्क्रीनवर काही बातम्या मी दाखवत आहे, त्या बातम्या तुम्ही पाहून घ्या की पारंपरिक अंगाने परस्पर सहजीवनाच्या अंगाने कुटुंब व्यवस्थेसाठी किंवा आपल्या संतती निर्मितीसाठी विवाह हा एक अतिशय महत्त्वाचा संस्कार मानला जातो. मग विवाहाच्या निमित्ताने एक स्त्री आणि पुरुष हे पती-पत्नीच्या नातेसंबंधाने एकत्र येत असतात आणि मग ते एकत्र आल्याच्या नंतर हे पती-पत्न्याचं जे काही नातं असतं किंवा समाज जीवनामध्ये जगत असताना, वागत असताना तुमच्या आमच्यामध्ये जी काही नाती निर्माण होतात, मग ती रक्ताची नाती असतील, विचाराची असतील, परस्पर सहवासाची असतील, प्रेमाची नाती असतील, अशी वेगवेगळ्या प्रकारची जी काही नाती तयार होतात, तर ही नाती परस्परावरील भावना आणि प्रेम या गोष्टीवर आधारित असतात. आणि ज्या नात्यामध्ये कुठेतरी व्यवहार येतो तर तिथे ती नाती संपुष्टात आलेली असतात. म्हणजे बऱ्याचदा आपण असं म्हणतो की आमच्या मेहुण्याला पाच हजार रुपये उसने दिले आणि त्यांनी परत लवकर केले नाही वेळेवर, म्हणजे त्या नात्यामध्ये कुठेतरी दुरावा निर्माण होतो, वाईटपणा येतो. असे अनुभव तुम्हाला, आम्हाला, सगळ्याला, प्रत्येकाला आलेले आहेत. आणि मग अशा स्थितीमध्ये विवाह हा जर संस्कार असेल तर विवाहासाठी जे काही अनुरूप जोडीदार मुलगा आणि मुलगी यांच्यामध्ये पसंतापसंती होत असताना काही गोष्टी प्रामुख्यानं पाहिल्या जातात. म्हणजे मग त्याच्यामध्ये त्या पाहिल्या गेल्याच पाहिजे की बा पहिली गोष्ट जे मुलांकडून निकष ठरवले जातात तर पहिल्यांदा मुलीचं सौंदर्य पाहिलं जातं. मुलीचं सौंदर्य पाहिल्याच्या नंतर मग मुलीच्या शिक्षणाची बाजू येते आणि मग मुलीच्या विषयी ज्या काही चौकशा असतात, मग तिला स्वयंपाक येतो किंवा नाही, मग घरकाम येतं की नाही, शेतातलं काम येतं किंवा नाही, ती जर नोकरी करणारी असेल तर मग काही वा वादच नाही. पण अशा स्थितीमध्ये मग मुलाकडच्या बाजूही तपासल्या जातात. त्याचं शिक्षण, त्याची नोकरी, त्याचं घरदार, त्याची समाजात असलेली प्रतिष्ठा म्हणजे पतमर्यादा ही तपासल्या जाते. त्याच्याकडे स्थिर स्थावर मालमत्ता किती आहे, त्याचे उत्पन्नाचे स्रोत काय आहेत, ह्या गोष्टी पाहिल्या जातात. मात्र याच्यामध्ये आता एक सिबिल नावाचा प्राणी या विवाह संस्थेमध्ये इंटरफेअर करतोय, ढवळाढवळ करतोय, तुमच्या आमच्या खाजगी आयुष्यामध्ये ढवळाढवळ करतोय. आणि मग विवाह संस्थेचा आणि त्याचा संबंध असला पाहिजे किंवा नाही, मग सिबिल तपासलं पाहिजे किंवा नाही. काही दिवसांपूर्वी एक फॅड आलं होतं की बाबा लग्नापूर्वी वैद्यकीय चाचणी ही केली पाहिजे. ती एक गोष्ट ठीक आहे की बाबा एखाद्याला एखादा जर गुप्त आजार असेल तर मग लग्नानंतर जर तो उघड झाला तर मग त्या मुलीचं आयुष्य विनाकारण उद्ध्वस्त होऊ शकतं किंवा मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं जर त्या मुलीला एखादा आजार असला तर. वैद्यकीय तपासणीचं एक ठीक आहे. मात्र सिबिल सारख्या गोष्टीचा विवाह संस्थेमध्ये शिरकाव होणं ही एक या तुमच्या आमच्या सांस्कृतिक मूल्यांना धक्का देणारी बाब आहे. म्हणजे सिबिल ही गोष्ट आपण मान्य करू की बाबा तुमची त्यावरून पतमर्यादा ठरत असते किंवा तुमच्याकडे आर्थिक शिस्त कशी आहे याची पडताळणी या सिबिलवरून होत असते. मात्र पती पत्नीचं नातं हे परस्परावरील प्रेम आणि विश्वास या दोन गोष्टीवर आधारलेलं असतं. बहिणाबाई चौधरी सुद्धा ज्या अडाणी अशिक्षित होत्या, ज्यांना लोककवी म्हणतो, तर त्यांनी सुद्धा सांगितलं, अरे संसार संसार दोन जीवाचं तंतर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर, अरे हाती नाही बळ दारी नाही आड, त्यानं फुलं झाडं लावू नये, सोसता सोसवेना संसाराचा ताप, त्यानं मायबाप होऊ नये, हे बहिणाबाई आमच्या पडखरपणे सांगतात. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात की पती पत्नीचं नातं हे परस्परावरील प्रेम आणि विश्वास या दोन गोष्टीवर आधारलेलं असतं आणि प्रेम ही सगळ्यात मोठी या नात्याची उपलब्धी असते. मग ते भावनिक प्रेम असतं, पारिवारिक प्रेम असतं आणि मग जिथं कुठं तुमचा विश्वास डळमळीत होतो तिथं प्रेम आपोआप नाहीसं होतं, संपुष्टात येतं. ही साधी सरळ गोष्ट आहे. मग लग्नाचं नातं हे भावनेवर आधारलेलं असतं, भावनिक असतं. या लग्नाच्या निमित्तानं दोन मनं दोन शरीरं हे पिढ्यानपिढ्यासाठी एकमेकांची सुख दुःख वाटून घेण्यासाठी एकत्र येत असतात. मग त्यातून दोन कुटुंब एकत्र येत असतात, दोन गावं एकत्र येत असतात, दोन जिल्हे एकत्र येत असतात. आणि मग हे असे या नात्याची उज्ज्वल परंपरा असताना सिबिल सारख्या गोष्टी जर या विवाह संस्थेमध्ये ढवळाढवळ करत असतील तर ही समाज धुरीणांसाठी, आमच्या सांस्कृतिक ठेकेदारांसाठी एक चिंतनशील, एक विचार करणारी बाब ठरू शकते असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय जे वाटत असेल ते कॉमेंट बॉक्समध्ये आपण कळवलं पाहिजे. आता खाजगी जीवनामध्ये ढवळाढवळ ही करणं म्हणजे नेमकं काय? आता बँकिंग मध्ये तुमची पतमर्यादा ठरवण्यासाठी तुमचं सिबिल तपासलं जातं. मग आता ह्या सिबिल कंपन्या कसं काम करतात याची माहिती गावखेड्यातल्या लोकांना आहे का? की सिबिल खराब तुमचं कुठं झालं पाहिजे की एखाद्यानं दोन चार बँकांचं कर्ज घेतलं, दिवाळं काढलं आणि ते बुडवलं, मग तो दिवाळखोर माणूस आहे किंवा त्याची पतमर्यादा ठीक नाही ही गोष्ट ठीक आहे, परंतु तुम्ही साध्या लोनच्या चौकशा जरी केल्या तरी तुमचा सिबिल स्कोअर प्रत्येक चौकशीला दहानं घसरतो, हे अनेकांना माहीतच नाही.
तुमच्याकडे जर क्रेडिट कार्ड असेल आणि ते क्रेडिट कार्डचं युटिलायझेशन त्याची मर्यादा जर एक लाख रुपये असेल आणि त्याच्यातले ऐंशी हजार रुपये जर तुम्ही खर्च करत असाल तर तुमचं सिबिल स्कोअर तिथे डॅमेज होतो, खराब होतो. जर तुम्ही एखाद्या पतसंस्थेचे एखाद्या कंपनीचं कर्ज घेतलं असेल, ते बारा महिन्याची त्याची फेड असेल, तुम्ही पाच तारखेला त्याचा हप्ता भरत असाल आणि योगायोगानं तुमचा पगार पाच तारखेला झाला नाही आणि सहा तारखेला तुम्ही त्याचं दंडासह ते पैसे भरले, बारा महिन्याचं कर्ज दहा महिन्यातच फेडून पूर्ण केलं, तरीही तुमची पदमर्यादा म्हणजे सिबिलची पतमर्यादा ही खराब केलेली असते. ह्या कंपन्या तुम्हाला फक्त लुटण्यासाठी बसलेल्या आहेत. कुठल्याही साध्या साध्या गोष्टीवरून तुमचं सिबिल खराब करतात, साडेसातशेच्या पेक्षा तुमचा स्कोअर कमी आणतात आणि मग पैसा बाजार सारख्या, क्रेडिट मंत्री सारख्या ह्या ज्या काही दलाल बाजारू कंपन्या आहेत, ज्या मोदी साहेबांनी दोन हजार सतरामध्ये आंतरराष्ट्रीय कंपनीच्या घशामध्ये घातलेल्या आहेत, याच्यामध्ये काम करणाऱ्या ज्या काही कंपन्या आहेत, एक ट्रान्स युनियन आहे, इक्विफॅक्स आहे, सी I R F आहे, त्याच्यानंतर अजून एक चौथी कुठली तरी कंपनी आहे. तर ह्या कंपन्या तुमचा जो सिबिल डाटा कलेक्ट करतात, तर माझं किंवा कुणाचंही तुम्ही आत्ता सिबिलच्या वेबसाईटला जा, पैसा बाजारावर जा किंवा कुठल्याही वेबसाईटला जा आणि तुमचं सिबिल स्कोअर तपासा. तुमचं ट्रान्स युनियनमध्ये जर सिबिल स्कोअर साडेसातशे असेल तर ते C I F C I R एफला साडेपाचशे भरतं, कुणाला साडेसहाशे भरतं, कुठल्या याला सातशे भरतं. म्हणजे हा डाटा चुकीच्या पद्धतीनं तुमचा अपलोड केला जातो. हे याच्याविषयी जी काही नियमन करणारी जी काही रिझर्व्ह बँक आहे त्याच्याकडे तुम्ही सतराशे साठ तक्रारी करा, ती कुठलीही तुमची दखल घेत नाही. न्यायव्यवस्थेकडे जा, न्यायव्यवस्था तुम्हाला प्रतिसाद देईलच असं नाही. आणि अशा स्थितीमध्ये जर सिबिल तुमच्या या लग्नाच्या विवाह संस्थेमध्ये जर ढवळाढवळ करत असेल तर ही एक आम्हाला अनावश्यक गोष्ट वाटते. ही एक लग्नाच्या हिशोबाने मानहानी करणारी गोष्ट वाटते असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवा.